नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी राजीव रंजन, मुंबईत राहतो. मी ८१,००० मुक्तिमोक्ष दीक्षा यज्ञात नियमितपणे भाग घेत आहे. 2020च्या मध्यात केव्हातरी योगयोगाने मी श्री भगवानांचे व्हिडिओ बघितला, ज्यात श्री भगवानांनी सांगितले की एकदा मुक्ती प्रक्रिया सुरुवात झाली की दर 10 दिवसांनी बदल घडायला सुरुवात होईल. कालांतराने त्याची गती वाढेल व 2 वर्षानंतर त्याची पराकाष्ठा होईल. श्री भगवानांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या आंतरिक परिवर्तनाची प्रक्रिया शक्तिशाली रूपाने सुरू झाली आहे आणि आजच्या तारखेपर्यंत चालू आहे. 10 दिवसांपूर्वी मी जसा माणूस होतो तसा मी आत्ता नाही असे मी म्हणू शकतो. माझ्या मेंदूवर टप्प्याटप्प्याने गूढ सर्जरी केल्या गेली. माझ्या लालसा नाहीशा झाल्या. माझ्या भविष्याची मला खूप चिंता होती. आता मला भविष्याची काळजीच नाही. आंतरिक आनंद व समाधान वेगाने अकारण वाढत आहे. ब्रह्मजगात अजूनही आवाहनं आहेत, पण त्यामुळे आंतरिक त्रास खूप कमी होतो. माझ्या करिअरची निवड, नाती व आर्थिक स्थिती याविषयी मला खूप पश्चाताप होत होता. आता भूतकाळाचा मृत्यू झाला आहे. पश्चाताप नाहीसा झाला आहे. अनेक दशकांपूर्वी ज्या करिअरची मी निवड केली होती त्या करिअरनी मला दिलेले आत्ताचे आर्थिक स्थान व यश माझ्यासाठी गौण आहे. आयुष्य सहजतेने प्रवाहित होत आहे व मी त्या प्रवाहात प्रवाहित होऊन पुढे जात आहे. ऑफिसची कामे फारसे नियोजन न करता अत्यंत कार्यक्षमतेने होत आहेत. भूतकाळात मला कोणी जर दुःख दिले तर ते 7 ते 10 दिवस टिकायचं. हा काळ कमी होत होत 2 दिवसावर आला. आता तो फक्त 1 तास असतो आणि मी त्या दुःखाच्या बाहेर असतो. दुसऱ्याचे मन कसे कार्य करते व तो त्यासाठी कसा जबाबदार नाही हेही मी आता समजू शकतो. क्षमा सहजपणे होते. प्रत्येक गोष्ट आपोआप होत आहे. पहिल्या मुक्ती क्लासमध्ये श्री भगवानांनी सांगितल्याप्रमाणे मला माझी आंतरिक स्थितीची कोणाबरोबरही देवाणघेवाण करायची नव्हती, मग ती व्यक्ती कितीही श्रीमंत आणि शक्तिशाली असो. कारण आनंदाची आंतरिक स्थिती किती अनमोल आहे हे मला कळाले आहे.
विचार व आंतरिक संवाद अद्भुतरित्या कमी झाले आहेत. माझ्या आंतरिक अनुभवावर त्यांचा खूप कमी परिणाम होतो. ऊर्जास्तर प्रचंड वाढला आहे. दिवस कितीही व्यस्त असला तरीही दिवसाच्या शेवटी मला क्वचित थकवा जाणवतो. आजकाल लोकांचे चांगले वाईट, चूक बरोबर असे वर्गीकरण करणे माझ्यासाठी खूप कठीण झाले आहे. मला सगळ्या लोकांविषयी खूप करुणा वाटते, मग ते माझ्या ओळखीचे असो की अनोळखीचे. बराच काळ ते अनुभव करत असलेला आंतरिक संघर्ष व गोंधळ मला जाणवतो. कोणी इतर कुठल्या तरी व्यक्तीची माझ्याकडे तक्रार केली तर मी त्यांचे मूल्यांकन करत नाही. मी स्वाभाविकरित्या त्यांचा विचार करतो व मला त्यांच्याविषयी अनुकंपा वाटते. ही जागरूकता मला दिल्याबद्दल धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan, जी दिवसेंदिवस गतिशील व विकसित होत आहे.